नमस्कार, प्रणिता रेसिपीमध्ये तुमच्या सर्वांचं खूप खूप स्वागत आहे. आज मी बनवलेले आहेत मोमोज. मोमोज हे दोन प्रकारे बनवतात, एक स्टीम मोमोज असतो आणि दुसरा असतो तो डीप फ्राय मोमोज असतो. आज मी बनवलेले आहेत फ्राय मोमोज. बरेच जण मोमोज हे बाहेरूनच मागवतात, पण हे मोमोज घरीसुद्धा एकदम सोप्या पद्धतीत बनवले जातात. चला तर मग पाहू हे मोमोज कसे बनवलेत ते. इथे मोमोज बनवण्यासाठी मी भाज्या घेतलेल्या आहेत. त्यामध्ये मी इथे सिमला घेतलेली आहे, ती एकदम बारीक चिरून घेतलेली आहे. इथे मी 2 सिमला मिरच्या घेतलेल्या आहेत. तसेच इथे मी 2 गाजर घेतलेले आहेत, ते सुद्धा एकदम बारीक चिरून घेतलेले आहे. आणि इथे मी एक कोबीचा गड्डा घेतलेला आहे, तो सुद्धा एकदम बारीक चिरून घेतलेला आहे. इथे तुम्ही किसून घेतलेत तरी चालतात, मी इथे बारीक चिरून घेतलेले आहे. तसेच एक मोठा कांदा घेतलेला आहे, तो सुद्धा बारीक चिरून घेतलेला आहे. आणि इथे मी अद्रक, लसूण आणि हिरवी मिरचीची पेस्ट घेतलेली आहे. तसेच या मोमोजमध्ये घालण्यासाठी मी इथे पनीर घेतलेले आहे. इथे मी पनीरचे एकदम बारीक पीस करून घेतलेले आहेत आणि हे पनीर हे ऑप्शनल आहे, नाही घातलं तरी चालेल, फक्त भाज्यांमध्ये सुद्धा मोमोज छान होतात, पण पनीर घातल्यामुळे टेस्ट छान होते म्हणून मी इथे पनीर घातलेले आहे. इथे मी आता भाज्या ह्या थोड्याशा परतून घेणार आहे तेलामध्ये. त्यासाठी मी ते कढई ठेवली, कढईमध्ये अगदी थोडंसं 2 चमचे होईल एवढं तेल घातलेलं आहे. त्याच्यामध्ये मी पहिले कांदा टाकला, कांदा थोडासा परतून घेतला. त्यानंतर त्याच्यामध्ये मी अद्रक, लसूण, हिरवी मिरचीची पेस्ट घातली. हे सुद्धा अगदी थोडंसं मी परतून घेतलं. इथे ह्या कांदा, अद्रक, लसूण किंवा भाज्या जास्त शिजवून घ्यायच्या नाही आहेत, अगदी 2 मिनिटे ह्या तेलामध्ये परतून घ्यायचे आहेत, म्हणजे ह्याचा कच्चापणा पूर्ण जाईल. आता इथे कांदा, अद्रक, लसूण पेस्ट हे थोडंसं परतून झाल्यानंतर इथे मी भाज्या सर्व घालत आहे याच्यामध्ये. अगोदर मी कोबी घालते, नंतर सिमला, गाजर हे सर्व भाज्या मी आता ह्या कांद्यामध्ये घालून घेते. ह्या भाज्यासुद्धा आता मी थोड्याशा तेलामध्ये ह्या परतून घेते, कारण ह्या भाज्या शिजवायच्या नाही आहेत. याचा फक्त कच्चापणा जाण्यासाठी मी इथे थोड्याशा परतत आहे. इथे ह्या मोमोजसाठी मी ह्या सर्व भाज्या परतून घेतलेल्या आहेत. तुम्हाला जर परतायच्या नसतील तर तुम्ही इथे ह्या सर्व भाज्या कच्च्यासुद्धा घालू शकता, त्याचेसुद्धा मोमोज छान होतात. पण इथे फक्त कच्चापणा जाण्यासाठी मी इथे थोड्याशा परतत आहे. आता त्याच्यामध्ये मी 2 चमचे होईल एवढा रेड चिली सॉस टाकलेला आहे आणि 2 चमचे होईल एवढा सोया सॉस टाकलेला आहे. हे दोन्ही सॉस टाकल्यानंतर मी थोडंसं परतून घेते. आता इथे मी ह्या भाजीमध्ये मीठ टाकलेलं नाही आहे, कारण मीठ हे एकदम शेवटी टाकायचं आहे आणि तेही भाजी थंड झाल्यानंतर टाकायचं आहे. कारण आत्ता जर तुम्ही याच्यामध्ये मीठ टाकलं तर मिठाचं पाणी सुटेल आणि खूप भाजीला ह्या पाणी सुटलं जाईल.
आता इथे ही भाजी बनवून तयार झालेली आहे. ही भाजी मी खाली उतरवून घेते आणि थंड करून घेते. ही भाजी थंड होते तोपर्यंत मी इथे मोमोजचं पीठ भिजवून घेते. इथे मी मैदा घेतलेला आहे. इथे मी 1 ते 1.5 वाटी मैदा घेतलेला आहे. त्याच्यामध्ये मी चवीनुसार मीठ टाकते. त्यानंतर त्याच्यामध्ये मी इथे तेल घेतलेलं आहे. 1 ते 1.5 चमचा होईल एवढं तेल टाकलेलं आहे. आता हे सर्व मी अगोदर मिक्स करून घेते. नंतर इथे मी थंड पाणी घेतलेलं आहे. थंड पाण्याने मी हे पीठ भिजवून घेते. अगदी थोडं थोडं पाणी घालत मी याचा घट्ट असा गोळा भिजवून घेणार आहे. इथे ह्या मोमोजसाठी एकदम घट्टच पीठ भिजवायचं, म्हणजे याचे मोमोज छान बनवता येतो, याला आपण आकारही छान देता येतो. जर हे पीठ पातळ भिजवलं तर मोमोजला चांगला शेप देता येत नाही, म्हणून इथे पीठ हे घट्टच भिजवायचं. इथे पीठ भिजवून तयार झालेलं आहे. हे मी आता 10 मिनिटासाठी झाकून ठेवते. इथे भाजीसुद्धा आता थंड झालेली आहे. ह्या थंड झालेल्या भाजीमध्ये आता मी मीठ घालणार आहे, कारण याच्यामध्ये मी अगोदर मीठ घातलेलं नव्हतं. इथे मी आता चवीनुसार मीठ घालते. त्यानंतर त्याच्यामध्ये मी आता इथे पनीर घालते, कारण मी पनीर अगोदर घातलेलं नाही. पनीर हे मी भाजी थंड झाल्यानंतरच त्याच्यामध्ये घातलेलं आहे. आता इथे पनीर मीठ हे छान असं मिक्स करून घेते, म्हणजे सर्वत्र हे मीठ लागलं जाईल ह्या भाजीला. इथे छान असं हे मिक्स करून झालेलं आहे. इथे पीठ भिजत ठेवून आता 10 मिनिटे झालेले आहेत. इथे आता मी मोमोज बनवायला घेते. अगोदर ह्या पिठाचे मी छोटे छोटे गोळे बनवून घेते. इथे ह्या पिठाचे छोटे छोटे गोळे बनवून तयार झालेले आहेत. आता मी एक पारी लाटून घेते. इथे लाटण्यासाठी मी थोडासा मैदा घेतलेला आहे सुका. हा सुक्या मैद्यावरतीच मी ही पारी लाटून घेतलेली आहे. छान अशी इथे पातळ तुम्हाला जेवढी हवी तशी लाटून घ्या. इथे हे पारी लाटून झालेली आहे. मी आता त्याच्यामध्ये हे जे बनवलेलं सारण आहे ते सारण भरते. इथे हे सारण तुम्हाला हवं आहे तेवढंच भरा, कारण जास्तसुद्धा भरू नका. जास्त जर भरलं तर ह्याला व्यवस्थित शेप देता येत नाही. इथे आता मी छान असा ह्या मोमोजला शेप देते. तुम्हाला जसा हवा आहे तसा तुम्ही देऊ शकता, मोदकासारखा सुद्धा देऊ शकता. इथे मी हा छान असा शेप दिलेला आहे. इथे हा मोमोज बनवून तयार झालेला आहे. तुम्ही पाहू शकता खूप छान बनलेला आहे. याचे भरपूर असे शेप देता येतात, तुम्हाला जो हवा आहे तो शेप तुम्ही देऊ शकता. इथे मी ह्या आकाराचे सर्व मोमोज बनवून घेतलेले आहेत. आता मी दुसरा सुद्धा सेम मोमोज असाच बनवते. इथे हा सुद्धा मोमोज मी सेमच बनवलेला आहे. इथे अशा ह्या छोट्या छोट्या पाकळ्या बनवत जायचं आणि जेव्हा शेवटी थोडंसं पाणी हे राहतं तिथे तुम्ही पाणी जर लावलं तरी चालेल. जर तुमचा मोमोज चिपकत नसेल तर तुम्ही त्या ठिकाणी पाणी लावून हा मोमोज चिपकवा, म्हणजे तेलामध्ये सुटणार नाही. इथे छान असे हे मोमोज बनवून तयार झालेले आहेत. इथे मी अशा प्रकारे सर्व मोमोज बनवून घेते.
इथे हे सर्व मोमोज बनवून झालेले आहेत. आता मी हे मोमोज डीप फ्राय करणार आहे. इथे त्यासाठी मी एक कढई घेतलेली आहे. कढईमध्ये तेल गरम करत ठेवलेलं आहे आणि इथे आता छान असं हे तेलसुद्धा गरम झालेलं आहे. जसं मला मोमोज तळण्यासाठी तेल हवं आहे तसंच तेल गरम झालेलं आहे. जास्त एकदमही कडक गरम केलेलं नाही आणि एकदमही लो गरम नाही आहे, अगदी मीडियम मी तेल गरम करून घेतलेलं आहे. आता त्याच्यामध्ये मी एक एक करत असे मोमोज सोडते, म्हणजे जेवढे तेलामध्ये बसतील तेवढे मोमोज इथे सोडून घेते. आणि गॅसची फ्लेम मी मीडियम टू लो ठेवलेली आहे, एकदम फुलसुद्धा केलेली नाही, कारण फुल केली तर ते एकदम वरून लाल होतात आणि आतून कच्चे तसेच राहतात. म्हणून कधीही मैद्याचे पदार्थ तुम्ही तळते वेळेस गॅसची फ्लेम मीडियम टू लोच करून तळून घ्या. इथे हे मोमोज तेलामध्ये सोडल्यानंतर 2 ते 3 मिनिटे हे मोमोज हलवायचे नाहीत, अगदी तसेच सोडून द्यायचे. याचा पूर्ण फेस असा पूर्ण बंद झाल्यानंतर हे मोमोज पलटायला घ्यायचे. इथे आता हे मोमोज मी पलटून घेते. याचा पूर्ण फेस असा बंद झालेला आहे. इथे मी अगोदर सांगितल्याप्रमाणे तुम्ही मोमोजच्या जेव्हा पाकळ्या बनवता तेव्हा शेवटी जे पान राहतं त्या पानाला तुम्ही थोडासा पाण्याचा हात लावा आणि चिपकवा, म्हणजे हे मोमोज तेलामध्ये सुटणार नाहीत. जर एक मोमोज तेलामध्ये फुटल्यानंतर सर्व तेल खराब होतं आणि जे सर्व मोमोज आहेत त्या मोमोजवरती सुद्धा असे भाजीचे वगैरे डाग पडतात, त्यामुळे सर्वच मोमोज खराब होतात. त्यामुळे कधीही तुम्ही मोमोज तेलामध्ये सुटणार नाही याची काळजी घ्या. इथे आता छान अशी मी आलटून पालटून हे सर्व मोमोज गोल्डन होईपर्यंत तळून घेते. इथं गॅसची फ्लेम मी मीडियम टू लोच ठेवलेली आहे. इथे हे मोमोज तळण्यासाठी मला जास्तीत जास्त 7 ते 8 मिनिटे लागलेले आहेत, कारण इथे गॅसची फ्लेम मीडियम टू लो ठेवलेली आहे, त्यामुळे हे मोमोज एकदम क्रिस्पी पण होतात आणि खायलासुद्धा एकदम छान लागतात. इथे हे मोमोज तळून झालेले आहेत. हे एकदम गोल्डन कलरवरती मी आता काढलेले आहेत. इथे अशा प्रकारेच मी हे सर्व मोमोज तळून घेते. इथे छान असे हे मोमोज बनून तयार झालेले आहेत. ह्या मोमोजमध्ये भरपूर प्रकारच्या भाज्या आहेत, त्यामुळे हे मोमोजसुद्धा एकदम पौष्टिक आहेत. हे तुम्ही तुमच्या मुलांना खाऊ घालू शकता, म्हणजे ह्याच्यामुळे तरी मुलांच्या पोटामध्ये भाज्या जाऊ शकतात. इथे मी मोमोजसोबत खाण्यासाठी मोमोजची चटणी बनवलेली आहे आणि मेयोनीजसुद्धा घेतलेलं आहे. मग कसे वाटली तुम्हाला मोमोजची रेसिपी? तुम्हीसुद्धा नक्की करा, एकदम सोप्या पद्धतीत दाखवलेली आहे. चला तर मग पटकन या व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा. परत भेटू आपण पुढच्या इंटरेस्टिंग व्हिडिओमध्ये. तोपर्यंत मस्त खा, मस्त रहा.